शेतकरी बांधवांनो, VSI 8005 ऊस जातीच्या बाबतीत आम्ही बरेच ठिकाणी निरीक्षणं घेतलेले आहेत. साहेब काकडे साहेब पण इथं आहेत. तर शेतकरी महोदयांसोबत थोडीशी चर्चा करू की काय त्यांनी व्हरायटी कोणती लावलेली आहे आणि काय परिस्थिती आहे इथली. काय तुम्हाला इथं हे जे दिसायलेलं आहे, सगळी काळी पावडर जी आहे ते ही दिसायलेली आहे, बरोबर नाही, वर आलेली. आणि हा जो ॲपिरन्स दिसतोय तुम्हाला, चाबूक तुम्ही बघितलेला आहे, बरोबर नाही? मग हे चाबकासारखं दिसायले का हे? बरोबर नाही, चाबकासारखं. तर हे जे आहे ना शेतकरी बांधवांनो, तर हा आहे ऊस पिकामधील चाबुकानी रोग. तर काय बेणं कुठून घेतलेलं आहे तुम्ही?
बेन आम्ही शेजारच्या प्लॉटमधून घेतलो.
गावढाली.
हां, गावडा.
बर.
8005.
हां, 8005 व्हेरायटी आहे. तर काय निदर्शनास आले तुम्हाला ह्याच्यामध्ये?
ही असं 10-12 झाडं अशी मला ह्या प्लॉट.
म्हणजे असे बेटाड जे आहे ते 10-15 ठिकाणी दिसले. बर, तर मग ह्याचं काय आहे, तुम्ही म्हणजे तुमच्या लक्षात आला का हा विषय काय आहे काय नाही कसं?
आता ही तुम्ही सांगितल्यावरच कळालं आम्हाला ही.
बर बर. आता इतर ठिकाणी जसं कांडे धरलेले आहेत, एखादं दुसरं कांड खाली धरलेलं आहे, इथं कांड धरलंय का ह्याला?
नाही नाही, कांड धरलं नाही ना, एकदम सरळच आहे.
तो विषय महत्त्वाचा आहे. तर साहेब, काय सांगाल तुम्ही ह्याच्यामध्ये?
एवढे काणीग्रस्त हे असे बेट आहेत ते पोतेमध्ये विळेनं कापून घेणे आणि पोतेमध्ये टाकून बाहेर जाळून घेणे, कारण हा स्पोरॅडिक डिसीज आहे. ह्याचे स्पोर उडाले तरी पूर्ण शेत कव्हर करते आणि याला दुसरा कुठलाही उपचार नाही. भविष्यात याला काणी होऊ नये म्हणून काणीग्रस्त शेतातलं बेणं न वापरणे, काणीला रेजिस्टन्स ज्या व्हरायटी आहेत त्या वापरायच्या.
प्रतिबंधात्मक किंवा
86032 हे आपल्याकडे चांगली जाते. याला सध्या आपण फिरतो कुठल्याही प्लॉटमध्ये 86032ला खोडवेत सुद्धा काणी नाही. 10,001ला आहे, 8005ला आहे. त्याच्यामुळं लोकांनी नवीन व्हरायटी घेत असताना एकतर पाडेगाव संशोधन केंद्रातूनच आणून बेण्याचं आपलं ही का बेणे प्लॉट तयार करूनच आपला ऊस लावावा, ही सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीनं आव्हान आहे.
मूलभूत
म्हणजे ही वाढत जाणार का?
तर शेतकरी बांधवांनो, जसं आता साहेबांनी सांगितलं तसं हे सगळं जे आहे डायरेक्ट हात न हलवता, ह्याला न हलवता हे आधी प्लास्टिकच्या पोत्यामध्ये व्यवस्थित घेणे आणि नंतर हे कापणे. ह्याचे बीजाणू जे आहेत, ही काळी पावडर जे आहे, तर हे बीजाणू आपल्या जमिनीत पडू दिले नाही पाहिजे, ही काळजी घेऊन हे सगळं कट करून जे आहे ते हे सगळं उपटून जे आहे ते नष्ट करणं गरजेचं आहे. आणि अशा प्लॉटमधलं बेणं जे आहे ते आपण पुढं लागवडीसाठी घेऊ नये.